नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SP education या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या सेशनमध्ये आपण पुणे शहर पोलीस वाहन चालकाच्या परीक्षेत विचारण्यात आलेले तांत्रिक प्रश्न हे पाहणार आहोत. याच्या आधीच्या सेशन्समध्ये आपण इतर जिल्ह्यांचे तांत्रिक प्रश्न हे घेतलेले आहेत. तुम्ही जर ते पाहिले नसतील तर नक्कीच आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही ते पाहू शकता, कारण येणाऱ्या आगामी परीक्षेमध्ये तुम्हाला या प्रश्नांचा नक्कीच फायदा होणार आहे. तर आपण वळूयात आपल्या आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न आहे, मोटार वाहन कायद्यानुसार कोणती बाब बेकायदेशीर आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ए, मद्यपान करून वाहन चालविणे. पुढचा प्रश्न, मोटार वाहन 1988 अन्वये किमान इतक्या कालावधीचे हलके वाहन चालवण्याचे लायसन्स धारण केलेले असल्याखेरीज कोणत्याही व्यक्तीला परिवहन वाहन चालवण्याचे शिकाऊ व्यक्तीचे लायसन्स देण्यात येत नाही. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय सी, 1 वर्ष. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र मोटार वाहन नियम 1989 नुसार जर एखादे वाहन नियुक्त केलेल्या पार्किंग जागेव्यतिरिक्त वाहतुकीस अडथळा होईल अशा रीतीने राहू दिले तर खालीलपैकी कोणत्या पोलीस अधिकारी यांना ते वाहन तात्काळ हलविण्याचे अधिकार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ए, कोणताही पोलीस अधिकारी. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्र मोटार वाहन नियम 1989 नुसार लोकसेवा वाहनातून नेता येईल अशा व्यक्तींची संख्या मोजताना डॅश डॅश वर्षाच्या आतील बालकास मोजण्यात येत नाही. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय डी, 4 वर्षाच्या आतील बालकास मोजण्यात येत नाही. पुढचा प्रश्न, ॲम्ब्युलन्ससारख्या वाहनाचा रस्ता अडवून धरणे हे मोटार वाहन दुरुस्ती विधेयक 2019 नुसार कोणत्या शिक्षेस पात्र ठरेल? तर योग्य उत्तर आहे पर्याय बी, 10,000 रुपये दंड. पुढचा प्रश्न, मोटार वाहन चालवताना चालक व प्रवाशांनी सीटबेल्ट लावणे मोटार वाहन अधिनियमान्वये का बंधनकारक आहे? तर पहा, योग्य उत्तर आहे पर्याय सी, अपघात झाल्यास किंवा अचानक ब्रेक दाबल्यास जखमी किंवा मयत होऊ नये म्हणून. पुढचा प्रश्न, 1988 मोटार वाहन व्हेकल ॲक्टप्रमाणे कोणती क्षमतेची मोटार वाहन सायकल 18 वर्षाच्या खालच्या व्यक्ती चालवू शकतात? तर योग्य उत्तर आहे पर्याय ए, 50 cc engine क्षमतेपेक्षा कमी क्षमतेची मोटार वाहन सायकल. पुढचा प्रश्न, अवैध प्रवासी वाहतूक केल्यास घडणारा अपराध डॅश डॅश आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय बी, अतडजोड. पुढचा प्रश्न, मोटार वाहन अधिनियम 1988 अन्वये चालकाने परवानगी असलेल्या वजनापेक्षा अधिक वजन लादून चालविल्यास त्याच्यावर खालीलपैकी कोणत्या कलमान्वये कारवाई होईल? तर योग्य उत्तर आहे पर्याय बी, कलम 194. पुढचा प्रश्न, मोटार वाहन अधिनियम 1988च्या कलम 59 अन्वये मोटार वाहनाचे आयुर्मान निश्चित करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय डी, केंद्र सरकार यांना. पुढचा प्रश्न, मोटार वाहनाचे मडगाड काय असते? या ठिकाणी पहा, योग्य उत्तर आहे पर्याय बी, चाकांच्या फिरण्यामुळे फेकला जाणारा चिखल रोखणारी सोय यालाच मोटार वाहनाचे मडगाड असे म्हणतात.
पुढचा प्रश्न, टायरमधील हवा डॅश. तर योग्य उत्तर आहे पर्याय बी, टायर थंड असताना तपासावी. पुढचा प्रश्न पहा, चिन्हावर विचारलेला आहे. तर प्रश्नात आपल्याला विचारलेले आहे, डाव्या हाताला वळण यासाठी कोणते वाहतूक चिन्ह वापरले जाते? तर योग्य उत्तर आहे पर्याय सी. पुढचा प्रश्न पहा, PUCCचे पूर्ण रूप कोणते? तर PUCCचे full form pollution under control certificate असे होते, म्हणून पर्याय ए याचे करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न, BS4 BS6 हे मानक कशाच्या संदर्भात वापरले जाते? तर योग्य उत्तर आहे पर्याय ए, वाहनातून निघणारे उत्सर्जन प्रदूषके. पुढचा प्रश्न, दुचाकी व चारचाकी खाजगी वाहनांच्या नोंदणीची विधिग्राह्यता किती असते? तर योग्य उत्तर आहे पर्याय बी, 15 वर्षे. पुढचा प्रश्न पहा, हे चिन्ह काय दर्शविते? तर योग्य उत्तर आहे पर्याय बी, जाणाऱ्या व येणाऱ्या वाहनास बंदी. पुढचा प्रश्न, मोटार वाहन भरधाव वेगाने चालविणे मोटार वाहन कायदा 1988च्या कोणत्या कलमाप्रमाणे अपराध आहे? तर पहा, याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी, कलम 183. पुढचा प्रश्न, मोटार वाहन अधिनियम 1988 अन्वये विमा न उतरवलेले वाहन चालविल्यास कोणत्या कलमान्वये कारवाई होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय सी, कलम 196 नुसार. पुढचा प्रश्न, मोटार वाहतूक अधिनियमानुसार हे चिन्ह काय दर्शविते? तर या ठिकाणी पहा, योग्य उत्तर आहे पर्याय डी, पुढे अरुंद रस्ता.